बाळाचा बाप ब्रह्मचारी अ, ते सगळेच तुम्ही लोक होतात त्यात आणि तिथून जाऊन त्यांनी लग्न केलं होतं असं काहीतरी किस्सा आहे गोव्यात जाऊन, हे तुम्हाला माहीत होतं?
हो. हो, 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 हो. नाही, डेटिंग चालू होतं किंवा त्यांचं काहीतरी मेतकूट आहे असा आम्हाला अंदाज येत होता, कारण खूप दोघं एकत्र एकत्र असायचे.
हं, हं. हं.
पण ना मी थोडंसं माझा वेगळा स्वभाव, मी त्या दृष्टीनं बघतच नाही कुठल्याही कपलला.
हं.
असं वाटतं बेस्ट फ्रेंड्स असतील, बेस्ट हे असेल, म्हणजे असं माझं एक ॲटिट्यूड आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं.
कुठल्याही मी आता कोणी पण हाय how you असं एखाद्या एका एकीलाच विचारलं, बाकी लोक आ उसको पूछा मुझे नहीं पूछा. मला हे अँगल नाही आहे माझ्या माइंडमध्ये, माझ्या मनात येत नाही त्या गोष्टी.
हं, हं. <chuckles> हं, हं, हं.
त्यामुळे लग्न, अरे लग्न केलं, ओ मला वाटलं होतं, असं एवढंच माझं असतं.
हं, हं, हं.
असं नाही की आम्हाला माहिती होतं असं नव्हतं. त्यामुळे येस, त्या सेटवरती त्यांचं अर्थात जास्त जमलं आणि त्यांनी लग्न केलं. पण it was nice, म्हणजे मजा आली ते दोघांना एकत्र बघून की किती छान. म्हणजे निवेदिता माझी चांगली मैत्रीण, अशोक पण छान मित्र, आणि दोघांनी लग्न केलं.
हं.
इनफॅक्ट त्याच्यानंतर मी त्यांच्या घरी वगैरे पण अनेकदा गेली आहे अशोकच्या.
हं.
त्यामुळे एक क्लोज फ्रेंडशिप वेगळीच आहे आमच्या लेवल, त्या लेवलची, म्हणजे फ्रेंडशिप वेगळीच आहे ती.